तुम्ही सर्वांनी सुनीता विल्यम्स यांच्याबद्दल ऐकलंच असेल. त्यांचा जन्म 19 सप्टेंबर 1965 रोजी ओहायो, अमेरिका येथे झाला. त्यांचे मूळ भारतीय असून त्यांच्या वडिलांचे मूळ गाव गुजरात राज्यातील आहे. सुनीता यांना अंतराळ विज्ञानाची लहानपणापासूनच आवड होती. त्यांनी अमेरिकेत नौदलात पायलट म्हणून काम केले. नंतर नासामध्ये अंतराळवीर म्हणून त्यांची निवड झाली. त्या 2006मध्ये अंतराळात जाणाऱ्या पहिल्या भारतीय वंशाच्या महिलांपैकी एक ठरल्या. त्यांनी अंतराळात 322 दिवस राहून अनेक विक्रम प्रस्थापित केले. 2006मध्ये सुनीता विल्यम्स आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकांवर त्यांच्या पहिल्या मोहिमेसाठी गेल्या. या मोहिमेत त्यांनी 195 दिवस अंतराळात घालवले. हे एका महिला अंतराळवीरासाठी दीर्घकालचा विक्रम होता. त्या काळात त्यांनी विविध वैज्ञानिक प्रयोग केले. तसेच अंतराळ स्थानकांच्या बाहेर 7 तासाहून अधिक काळ स्पेस वॉक केला. या अनुभवामुळे त्या जगभरात प्रेरणास्थानी ठरल्या आहेत. या मोहिमेदरम्यान सुनीता यांनी शारीरिक आणि मानसिक आव्हानांचा सामना केला. अंतराळात गुरुत्वाकर्षणाच्या अनुभवामुळे अस्थिरतेची सवय होणे, शरीराची झोपेची सवय बदलणे यांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागते. परंतु त्यांनी प्रत्येक आव्हानाला धीराने सामोरे जात विज्ञानातील योगदान सुरू ठेवले. त्यांनी मानवजातीच्या अंतराळ संशोधनात महत्त्वपूर्ण योगदान दिले. सुनीता विल्यम यांनी मोहिमेदरम्यान पृथ्वीवरील लोकांशी संवाद साधून अंतराळ संशोधनाचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी एका प्रसिद्ध मुलाखतीत सांगितले की, पृथ्वीवरून अंतराळातून पाहताना जगाचे खरे सौंदर्य समजते आणि पर्यावरणाचे रक्षण किती महत्त्वाचे आहे हे त्यांना जाणवले. त्या भारतीय वंशांच्या व्यक्तींसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या धैर्यशील प्रवासाने आणि वैज्ञानिक योगदानाने अनेकांना स्वप्न पाहण्यास आणि त्यासाठी मेहनत घेण्यास प्रेरित केले आहे. सुनीता विल्यम्स या जागतिक स्तरावर एक प्रेरणादायी व्यक्ती म्हणून ओळखल्या जात आहेत. धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.